बघा मित्रांनो, हा जो गार्डन सजलेला आहे आणि इथं जी लहान मोठी जी झाडं आहेत ती हे श्रीधर पोहेकर साहेब यांनी सजवली आहेत आणि दिवस रात्र त्यांचा जो वेळ आहे तो हे सजवण्यात, सावरण्यात, काही कचरा वगैरे असेल ते काढण्यात जातो. आणि कोणतं फुलझाड, कोणतं झाड कुठे ॲडजस्ट होईल, कुठे त्याची जागा आहे हे त्यांना चांगलं माहीत. बघा आता काय करताय काय माहीत ते. बघा ना, ही लहान मोठी झाडे आहेत. बघा सुंदर सुंदर. आता हे बाटल्यांचं डेकोरेशन केलंय त्यांनी. सुकलं झाड तरी त्या झाडाला काहीतरी नक्षी द्यावी, काहीतरी जसं पिक्चर असतं, चित्र असतं, चित्रात कसं पेंटर आपला ब्रश आणि कलर याचे पेंटिंग करतो आणि ते सुंदर चित्र करतं. तर असे निसर्ग मित्र आपले पोहेकर साहेब यांचं हे काम सुरूच असतं आणि कायम सुरू आहे. हे जी पाण्याची टाकी आहे, चार नंबर उल्हासनगर कुर्ला कॅम्प. अनेक निंबाच्या झाडापासून तर पिंपळाचं झाड, चिंचेचं झाड, फुलझाड वगैरे हे सगळं सजवतात. आणि बघा त्यांचं काम काहीतरी चालूच असतं आणि त्यांच्याकडे सगळे जे अवजार आहेत ते आहेत. आता बघा हे हे मी बघतोय, हे पंजा आहे, पंजा, बरोबर.
पंजा.
तर असं त्यांचं काम आहे बाबा. आणि मी खरंच अशा लोकांची तारीफ तर करतोच, पण असे अनेक लोक तयार व्हायला पाहिजे, तरुण पिढी तयार व्हायला पाहिजे की जेणेकरून या निसर्गाची आपण सेवा करू. कारण आपण सेवकच पाहिजेत. आपण म्हणतो मी म्हणजे अहमपणा आला आणि तो बघतो इकडे तिकडे बघतो, झाडं तोडतो, काय काय करतो, पण तसं नाही करायला पाहिजे. आपण एक झाड तुटलं काही अनावधानाने, एक झाड जर आपल्याने काही जर नुकसान झालं तर दहा झाडे लावायची आपली तयारी पाहिजे. आणि तशीच ही लोकं आहेत. आता बघा बघा त्यांच्या हातात एक काडी आहे का पहार आहे, ती छोटी पहार आहे.
हा, छोटी फार.
म्हणजे असे त्यांचं एक एक साधन त्यांच्याकडे आहे, एक एक जे वस्तू आहे की जे जेणेकरून साफसफाई कशी राहील, हे पाने वगैरे हे सगळे उचलून त्या वेगळे टाकतात आणि त्यांचं कंपोस्ट खतसुद्धा बनवतात. तर अशा प्रकारचं हे निसर्गाचं जे वातावरण आहे ते निसर्गाला जुळून आहे आणि त्यांचं काम हे अविरत सुरूच आहे. तर दोन शब्द बोलता का साहेब?
कंपोस्ट कंपोस्ट खत इथे तयार करतो.
हे बघा, हा कंपोस्ट खताचा गड्डा आहे.
हा इकडे खड्डा जमा झालेला सगळा कचरा याच्यात टाकतो मी.
याच्यात अनेक हा, हे पाण्याचं आहे टाकीचं ते पाईप, परंतु हा बघा हा
ते पाण्याची टाकी आहे. हा इथे इथे साधारण आठ फुटाचा खड्डा होता, तो मी कचऱ्याने असा भरलाय.
ओके,
आता एवढं मोठं कंपोस्ट खत तयार झालेलं.
हे एवढं म्हणजे आठ फुटाचा खाली गड्डा आहे आणि हा पाच सहा बाय असेल हा, तीन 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 बाय तीन चार चार बाय आठ फुटाचा गड्डा आहे, आठ फूट खोल आहे.
हा चार बाय चार बाय तीन आणि आठ फूट खोल.
तर हा बघा, दुरून बघा हा गड्डा, म्हणजे हा या झाडांसाठी एक शक्ती, ताकद आणि खाद्य असतं समजा. तर हे बघा किती मस्त. हे बघा आता हे कोणतं फुलझाड आहे, हे कोणतं आहे हो? हा साहेब, हे झाड, हे फुलझाड कोणतं आहे?
नाव विसरलो, नाव सांगतो तुम्हाला.
हा, म्हणजे हे असे अनेक फुलझाड आहेत, त्यांना अनेक फुलझाडांची माहिती आहे आणि जेव्हा त्यांना वेळ असेल तेव्हा मी सर्व माहिती तुम्हाला देईल. आणि हा गार्डन कसा सजला आहे बघा, इथं जागा नाही अ एवढे त्यांनी लहान लहान रोपं, फुलझाडे, झाडं सजवली आहेत. तर खूप धन्यवाद.
त्यांच्या हस्ते आपल्याला हे लावायचे, झाड लावायचे.
Okay okay,
ते त्या दिवशी सांगितलं ना तुम्हाला.
हा चालतं चालतं. तर बघा यांचं दर्शन मी तुम्हाला केलं आणि यांची भेटसुद्धा करून देईल. आता ते कामात आहेत. तर मित्रांनो, असं वातावरण तुम्हाला कसं वाटतं? हा, तुमच्या एरियात पण असं वातावरण पाहिजे. तर एक निसर्गप्रेमी तयार व्हायला पाहिजे आणि आपला एरिया हिरवळीने भरून जायला पाहिजे. ओके, धन्यवाद.